आपण पाहताय News18 Lokmat. आणि आता तिखट कांद्याची गोड बातमी, कारण मुंबईच्या APMC मार्केटमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कांद्याची आवक वाढू लागल्यानं कांद्याचे दर 40% कमी झाले. 100 रुपये किलोनं विकला जाणारा कांदा आज 60 रुपये किलोनं विकला जातोय आणि APMC बाजारपेठेत 136 गाड्यांची आवक झाली कांद्याची. त्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांचा शेतातला कांदा सुद्धा काढायला सुरुवात झाली आणि पुढच्या काही दिवसात APMC मार्केटमध्ये कांदा आणखीन येणार आणि त्यामुळे विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विनय, तिखट कांदा स्वस्त होऊ लागलाय.
नक्कीच मिलिंद, मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण जो कांदा नवीन कांदा जो बाजारपेठेमध्ये होलसेल बाजारपेठेमध्ये 100 रुपयापर्यंत पोहोचला होता, म्हणजे तोच कांदा किरकोळ बाजारपेठेमध्ये 130 ते 140 रुपयाला विकला जात होता. हा कांदा मात्र आज अचानक आवक वाढल्यानंतर हा कांदा आता 60 रुपयावरती आलाय. नक्कीच ही बातमी मुंबईकरांसाठी आनंदाची असणार आहे. पण त्याला एकच कारण असं महत्वाचं आहे की राज्यातला जिथे कांदा उत्पादन होतो त्या भागांमधला आता कांदा तयार झालेला आहे, किंवा आणखी दुसरी बाजू असेल की कांदा सध्या शेतकऱ्यांना 2 पैसे जास्त मिळवून देतोय, म्हणून शेतकऱ्यांनी हा कांदा आता मोठ्या प्रमाणात बाजारपेठेमधून काढायला सुरुवात केलेली आहे.
बर
या दोन कारणामुळेच आज APMCच्या बाजारपेठेमध्ये 136 गाड्यांची आवक झाली. तीही सगळी गाड्या पूर्णपणे भरून आल्या होत्या. यापूर्वी ज्या गाड्यांची आवक होत होती ही 90 ते 100 गाड्यांची आवक होत होती, त्यामध्ये देखील काही अर्ध्या गाड्या देखील भरून येत नव्हती, अशी परिस्थिती होती.
बरोबर,
आता मात्र मोठे ट्रक्स जे कांद्याचे येत आहेत आणि तेही 136 चा आकडा पार केला, त्यामुळे शेतकऱ्यांना 2 पैसे अजूनही मिळत आहेत.
बर बर, कांदा स्वस्त झालाय,
मात्र हीच परिस्थिती जी महिन्याभरानंतर बदलणार असं म्हटलं जात होतं, कांदा अजून महिन्याभरानंतर नवीन कांदा बाजारपेठेत येईल, परंतु हा बाजारपेठेमध्ये 15 दिवसापूर्वीच आल्यामुळे एक मुंबईकरांना किंवा सर्वसामान्यांना हा दिलासा देणारी बातमी आहे.
दिलासा मिळालाय. निश्चित विनय, तुर्तास धन्यवाद या बातमीबद्दल. आता बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापुरातील मटण दराच्या आंदोलनावर अखेर तोडगा निघाला आहे. 480 रुपये प्रति किलो या दरानं आता मटणाची विक्री होणार आहे आणि त्यावर एकमत झालंय. कोल्हापूरकरांची मागणी ही खाटीक समाजानं अखेर मान्य केले. कुणाचंही आर्थिक नुकसान होऊ नये अशा प्रकारचा तोडगा यातून काढण्यात आला आहे. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संदीप, अधिक काय माहिती आहे? संदीप माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत? अखेर तोडगा निघालाय. 700 रुपये किलोपर्यंत मटणाचा दर गेला होता आणि आता तो 480 रुपयांपर्यंत नक्की झालेला आहे. आणि हा कोल्हापूर मधल्या सगळ्या मटण शौकीनांच्या करता ही दिलासादायक बातमी आहे.